तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
माथेरानमध्ये राहणारी धृती अनिकेत उतेकर ही दीड वर्षांची असून लहानपणीच वडिलांचे छत्र हरवलेली आहे. या चिमुकलीला जन्मतःच दोन्ही कानाने ऐकायला येत नसल्याने व वडिलांचे छत्र हरपलेल्या या कर्णबधीर चिमुकलीला एक लाख रुपये किमतीचे श्रवणयंत्र घेण्यासाठी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा शिक्षण व आरोग्य सभापती सुधाकर भाऊ घारे यांनी लाख रुपयांचा धनादेश दिला आहे. तर या चिमुकलीच्या पुढील भविष्यातील अडचणी दूर करण्यासाठी मदतीचा हात पुढे करत सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे काम केले आहे. धृती अनिकेत उतेकर ही माथेरानमधील पंचवटी नगर येथील राहणारी असून तिला जन्मतःच दोन्ही कानाने ऐकायला येत नसल्याने व या चिमुकलीच्या वडिलांचे ती दहा महिन्यांची असतानाच हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले होते. या चिमुकलीच्या कानावर शस्त्रक्रिया करणे किंवा तिला लागणारे महागडे श्रवणयंत्र घेणे तिच्या आईच्या आवाक्याच्या बाहेर आहे. सध्या या चिमुकलीला थेरपीद्वारे बोलणे तसेच ऐकायला शिकवण्याकरता मुंबई वाडिया हॉस्पिटल येथे तिची आई घेऊन जात आहे. मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे या चिमुकलीला श्रवणयंत्राची अत्यंत गरज असून मुलीच्या आईने त्यांची परिस्थिती नसल्याने महागडे श्रवणयंत्रासाठी मदतीची अपेक्षा माथेरान प्रेस क्लबकडे केली होती. त्यानुसार माथेरान येथे एका खाजगी कार्यक्रमासाठी सुधाकर घारे हे उपस्थित असताना माथेरान व कर्जत प्रेस क्लबच्या पत्रकारांनी भेट घेऊन या चिमुकलीला मदतीची विनंती केली होती. यावेळी क्षणाचाही विलंब न करता सुधाकर भाऊ घारे यांनी मुलीला व तिच्या आईला घेऊन कर्जतला या, तसेच ज्या कंपनीचे श्रवणयंत्र आहे त्या कंपनीचा धनादेश तात्काळ घेऊन जावा असा शब्द दिला होता. यानुसार कर्जतमधील राष्ट्रवादी भवन येथे एका कार्यक्रमादरम्यान चिमुकलीला एक लाख नऊ हजारांचा धनादेश तिच्या आईच्या सुपूर्त करण्यात आला आहे. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा शिक्षण व आरोग्य सभापती सुधाकर भाऊ घारे यांनी लाख रुपयांचा धनादेश या देत या चिमुकलीच्या पुढील भविष्यातील अडचणी दूर करण्याप्रती मदतीचा हात पुढे करत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. तर चिमुकलीच्या आईनेही सुधाकर घारे यांचे मनापासून आभार मानले आहेत.
माझी मुलगी हिला जन्मतः ऐकायला येत नाही, याच्यासाठी श्रवणयंत्राची गरज होती, पण ते श्रवणयंत्र माझ्या आवाक्याच्या बाहेर होतं आणि प्रेस क्लबच्या वतीने सुधाकर भाऊंनाही न्यूज कळाली, त्यांनी खूप मदत केली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे लगेच मला चेक दिला आहे, त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानते.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Karjat.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.